छत्रपती संभाजीनगर शहरातील अवघ्या नऊ वर्षाच्या चिमुकलीने पवित्र रमजानमध्ये आपला जीवनातील पहिला रोजा पकडलाय. राहत सलमान पटेल असे या चिमुकलीचं नाव आहे.
गारखेडा परिसरात वास्तव्यास असलेल्या राहत सलमान पटेल या चिमुकलीने आपल्या आयुष्यातील पहिला रोजा पूर्ण केलाय. पवित्र रमजान महिना यावर्षी ऐन उन्हाळ्यात सुरू झाला असून इस्लाम धर्मातील पाच काम फर्ज केले आहे. त्यातील कलमा, नमाज, रोजा, जकात आणि हज फर्ज केलेले असून त्यातील एक म्हणजे रमजान महिना, ज्यामध्ये पूर्ण महिना रोजा ठेवला जातो. रमजान महिन्यात रोजा ठेवून नमाज अदा करून कुराण पठण केले जाते आणि सर्वात जास्त दानधर्म, जकात, सदका या महिन्यातच दिले जाते. या पवित्र रमजान महिन्यात राहत सलमान पटेल हिने आपल्या आयुष्याचा पहिला रोजा वयाच्या नवव्या वर्षी ठेवून अल्लाह यांच्या प्रती आपली आस्था ठेवत सकाळी पाच वाजेपासून सायंकाळी सात वाजेपर्यंत अन्न पाणी कुठलाही पदार्थ न खाता पिता पंधरा तास कडक उन्हात रोजा ठेवून अल्लाह ईश्वरप्रती आपली श्रद्धा दाखवली. त्यासाठी त्याचे परिवार, शेजारी आणि नातेवाईकांनी आशीर्वाद देऊन तिला शुभेच्छा दिल्या आहेत.